बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. काँग्रेसने अमित शहा यांचा अर्धवट व्हिडिओ ट्विट करून त्यांच्यावर त्यांनी संसदेचा वेळ खराब केला आणि आता जनतेचा वेळ देखील खराब करत आहेत, त्यामुळे काँग्रेस पक्षाने माफी मागायला हवी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. संसदेत बोलत असताना मोदींनी काँग्रेस पक्षाचा पर्दाफाश केला असंही ते म्हणाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि संविधानातील आरक्षणाला देखील नेहरूजींचा, इंदिराजींचा आणि संपूर्ण गांधी घराण्याचा वारंवार विरोध राहिला आहे. हे सर्व पुराव्यासहित मोदींनी जगासमोर आणलं. त्यामुळे काँग्रेस पार्टी आता अशा प्रकारे नाटक करायचं काम करत आहे अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली. याच काँग्रेस पक्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधीही निवडून येऊ दिलं नाही, त्यांना जाणीवपूर्वक पाडलं. एवढंच नाही तर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्या ठिकाणी परिनिर्वाण झाले त्या इंदू मिलच्या जागेवर स्मारक व्हावं यासाठी अनेक वर्ष आंदोलन करावी लागली, पण सुईच्या टोकाइतकी जमीन देखील काँग्रेसच्या सरकारने दिली नाही असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला. मोदी पंतप्रधान आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर तीन दिवसांमध्ये दोन हजार कोटी रुपयांची जमीन राज्य सरकारला दिली असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला. आता त्या ठिकाणी स्मारक होत आहे असंही ते म्हणाले. लंडनमध्ये बाबासाहेबांनी जिथे वास्तव्य केलं ते घर लिलावात निघालं होतं. हे घर लिलावात जाऊ देऊ नका अशी मागणी अनेक संघटनांनी काँग्रेस सरकारकडे केली होती, परंतु त्यांनी लक्ष दिलं नाही. पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर ते घर आम्ही घेतलं असं फडणवीस यांनी म्हटलं. महू, दीक्षाभूमी, अलीपूर रोड अशा प्रत्येक ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृती जपण्याचं काम भाजप सरकारनं केलं आहे. काँग्रेसला फक्त बाबासाहेबांचं नाव वापरायचं आणि त्यांचं नाव वापरून राजकारण करायचं आहे. मात्र काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांना कधीही कुठलाही सन्मान दिलेला नाही. बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार देखील काँग्रेसने दिलेला नाही असा दावाही देवेंद्र फडणवीस यांनी केला. भाजप नेते आणि कणकवली मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं आहे. त्यांच्याकडे मत्स्य आणि बंदर खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नितेश राणे यांनी आज आपला पदभार स्वीकारला. सागरी सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. सव्वीस अकरा नंतर आपण बरीच खबरदारी घेतली. समुद्र किनाऱ्यावर बसणाऱ्या बांगलादेशींचीही बंदोबस्त करणार असा इशारा नितेश राणे यांनी दिला आहे. नितेश राणे यांनी खात्याचा पदभार स्वीकारल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मत्स्य आणि बंदर खात्यातील विविध प्रश्नांवर भाष्य करत उपरोक्त इशारा दिला आहे. समुद्रकिनारी रोहिंग्यो आणि बांगलादेशी यांचे वास्तव्य सहन करणार नाही असंही ते म्हणाले. मत्स्य आणि बंदरे दोन्ही खात्यांमध्ये काय सुरू आहे, आपण कुठून सुरुवात करायची याचा मी आढावा घेतल्याचं नितेश राणे यांनी सांगितलं. माझ्या काही अपेक्षा किंवा विकासाच्या अनुषंगाने बदल करण्यासाठी काय करता येईल यासाठी काही सूचना दिल्या असंही नितेश राणे यांनी सांगितलं. नितेश राणे यांनी पुढे बोलताना रोहिंग्यो आणि बांगलादेशांना इशारा दिला. सागरी सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर आपण बरीच खबरदारी घेतली, मात्र आताही काही जिहादी लोकांच्या ॲक्टिव्हिटी सागरी किनाऱ्यावर काम करत असतात असा दावा नितेश राणे यांनी केला. त्यामुळे त्यासाठी काय करता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं नितेश राणे म्हणाले. रोहिंग्यो आणि बांगलादेशी यांचं वास्तव्य सहन करणार नाही, त्यांना सोडणार नाही, त्यांची सफाई मोहीम हाती घेऊ, समुद्रकिनाऱ्यावर बसणाऱ्या बांगलादेशींचाही बंदोबस्त करणार असा इशाराही नितेश राणे यांनी दिला.
सरसंघचालक मोहन भागवत यांचं विधान हे त्यांचं वैयक्तिक विधान असू शकतं, ते संघाचे सरसंघचालक असू शकतात, हिंदू धर्माचे नाही, असं स्वामी रामभद्राचार्य यांनी म्हटलं आहे. स्वामी रामभद्राचार्य पुढे बोलताना म्हणाले की त्यांचं हे विधान वैयक्तिक असू शकतं, त्यांचा आमच्याशी काहीही संबंध नाही, कारण ते आमचे प्रमुख नाहीत, ते संघाचे संचालक असू शकतात, हिंदू धर्माचे नाहीत. आमचं लक्ष नेहमीच शिस्त आणि सत्यावर असतं. जिथे जिथे हिंदू धर्माची प्रमाणित स्थळे असतील तिथे आमची उपस्थिती असेल. स्वामी रामभद्राचार्य म्हणाले की जिथे पुरातन मंदिराचे पुरावे उपलब्ध आहेत तेथे आम्ही त्यांची पुनर्स्थापना करण्याचा प्रयत्न करू. ही आमच्यासाठी नवीन कल्पना नसून सत्याच्या आधारे आपली संस्कृती आणि धर्माचं जतन करणं आवश्यक आहे. उत्तर प्रदेशातील संभल येथे झालेल्या हिंसाचारात लोकांचा मृत्यू झाल्याची घटना दुर्दैवी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. हिंदूंनी संघटित व्हावं, त्याचं ध्रुवीकरण होऊ नये असंही ते म्हणाले. स्वामी रामभद्राचार्य म्हणाले की बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत सरकार यावर पावले उचलत आहे, मात्र आता आणखी कठोर भूमिका घेण्याची गरज आहे. मी पंतप्रधान नरेंद्र मोदींना कठोर भूमिका घेण्यास सांगेन. यासोबतच त्यांनी प्रयागराज येथे कुंभ आयोजित केल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी परभणी येथील हिंसाचार आणि बीड येथील सरपंच हत्याकांडावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर रेकॉर्डवर खोटे बोलण्याचा आरोप केला आहे. बीडच्या संतोष देशमुख प्रकरणात स्वतः फडणवीस आणि सत्ताधारी पक्षाने पोलिसांवर मोठा दबाव टाकला, तर परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू मारहाणीत झाल्याचं स्पष्ट असताना फडणवीस विधानसभेत रेकॉर्डवर खोटे बोलले असंही त्या म्हणाल्या. प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर या प्रकरणी धांदात खोटं बोलण्याचा आरोप केला. त्या म्हणाल्या, संतोष देशमुख यांच्या मुलीने मला घराबाहेर पडण्यास भीती वाटत असल्याचं सांगितलं आहे, त्यामुळे तिलाही संरक्षणाची गरज आहे, कारण हे लोक मनात डोक ठेवून पाळत ठेवून असे करत आहेत, ते महिलांनाही सोडत नाहीत, अशी प्रचंड भीती सध्या या महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. प्रणिती पुढे म्हणाल्या, संतोष देशमुख हे दोन वेळा आदर्श सरपंच ठरले होते, त्यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणातील तीन संशयित आरोपी अद्यापही फरार आहेत, पण त्यांना अटक करण्यासाठी सरकार विशेषतः गृह खात्याकडून कोणताही हालचाली होताना दिसून येत नाहीत. या हत्याकांडाचा मुद्दा विधानसभेसह संसदेतही उठवण्यात आला, त्यामुळे हे प्रकरण इथपर्यंत तरी पोहोचलं, अन्यथा सरकारकडून हे सर्व प्रकरण दाबण्याचा पुरेपूर प्रयत्न झाला होता. सरकारकडून सोमवारी मंत्र्यांना निवासस्थानांचं वाटप करण्यात आलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवासस्थानासाठी रामटेक बंगला देण्यात आला, परंतु चंद्रशेखर बावनकुळे हा बंगला सोडणार असल्याचं समजतं. बंगल्याचा मागील इतिहास पाहता बावनकुळे दुसऱ्या मंत्र्यांच्या बंगल्याशी अदलाबदल करण्याच्या तयारीत आहेत, कारण गेल्या काही वर्षांमध्ये रामटेक बंगला ज्या मंत्र्यांना मिळाला त्यांचं भवितव्य काय झालं ही चर्चा आता सुरू झाली आहे. रामटेक बंगला मलबार हिल परिसरातील समुद्रकिनारी असून आरामदायी आणि प्रशस्त आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाट्याला हा बंगला आहे, परंतु चंद्रशेखर बावनकुळे रामटेक बंगल्याची पंकजा मुंडे यांच्या बंगल्यासोबत अदलाबदल करणार असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान पंकजा मुंडे यांनीही रामटेक बंगला घेण्याची तयारी दर्शवली असल्याचं सूत्रांनी सांगितलं.
पंकजा मुंडे यांचं रामटेक बंगल्याशी भावनिक नातं आहे, कारण गोपीनाथ मुंडे हे मंत्री असताना रामटेक बंगल्यातच राहिले होते. त्यामुळेच पंकजा मुंडे हा बंगला घेण्यास तयार असल्याची माहिती आहे. दुसरीकडे याच रामटेक बंगल्याबाबत अनेक घडामोडी घडल्यानंतर अनेक मंत्री नाक मुरडताना दिसत आहेत, कारण या बंगल्यात राहिलेल्या तीन मंत्र्यांना विविध कारणांमुळे आपलं मंत्रिपद गमवावं लागलं होतं. त्यामुळे राजकीय वर्तुळात शुभ अशुभाची चर्चाही रामटेक बंगल्याबाबत होताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता लवकरच वर्ग करण्यात येणार अशी माहिती दिली होती. त्यानंतर योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीवेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ करून एकवीसशे रुपये करणार असल्याचं आश्वासन महायुतीच्या वतीने देण्यात आलं होतं. त्यामुळे आता सहावा हप्ता एकवीसशे रुपये देणार की पंधराशे रुपये येणार अशी चर्चा महिलांमध्ये सुरू होती. दरम्यान आता सहावा हप्ता हा पंधराशे रुपये प्रमाणेच येणार असल्याचं सांगितलं जात आहे. डिसेंबरचा हप्ता दोन टप्प्यात मिळणार. या महिन्यात दोन टप्प्यात महिलांना पैसे मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात दोन कोटी पस्तीस लाख महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये प्रमाणे पैसे जमा होणार आहेत. तर निवडणुकीआधी आलेल्या पंचवीस लाख नवीन अर्जाची स्क्रुटिनी सुरू आहे. ती पूर्ण झाल्यानंतर या महिलांच्या खात्यात हप्ता जमा होणार असल्याची माहिती आहे. डिसेंबरच्या हप्त्यासाठी पस्तीसशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महायुती सरकारमधील तीनही पक्षांनी अनेक बड्या नेत्यांना मंत्रिमंडळातून डावललं आहे. यातील काहींनी आपली नाराजी जाहीर केली तर काहींनी शांत राहणं पसंत केलं. आता भाजपचे ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी मंत्रिमंडळात संधी न मिळाल्याने आपली खंत व्यक्त केली आहे. पक्षाला कदाचित मी लायक वाटलो नसेल, त्याच्यामुळे नाही घेतलं, अशी खदखद संजय केळकर यांनी व्यक्त केली. आमदार संजय केळकर ठाणे विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून तीन वेळा निवडून आले आहेत. त्यामुळे यंदा त्यांना मंत्रिपद मिळेल अशी कार्यकर्त्यांना आशा तसेच चर्चा होती. पण हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना संधी देण्यात आली नाही. यानंतर आता संजय केळकर यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. शेवटी पक्ष आणि पक्षाचे केंद्रीय आणि राज्य नेतृत्व निर्णय घेत असतं. त्यांना कदाचित मी लायक वाटलो नसेल, त्याच्यामुळे नाही घेतलं, अशी खंत संजय केळकर यांनी व्यक्त केली आहे. मी पक्षाच्या स्थापनेपासून काम करत आहे. त्यावेळी आमच्या डोळ्यासमोर कधी आमदार मंत्री व्हायचं असं कोणताही विचार नव्हता. त्यामुळे मी जेव्हा लायक वाटेल तेव्हा पक्ष जबाबदारी देईल, असंही ते म्हणाले. तीन वेळा आमदार झालो आणि वरच्या सभागृहातही होतो. त्यामुळे पक्षाला ज्या ज्या वेळेला वाटतं त्या त्या वेळेला पक्ष जबाबदारी देत असतो, अशी आशा संजय केळकर यांनी व्यक्त केली. राज्य मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे नाराज असणाऱ्या छगन भुजबळांना अन्य एक ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी जोरदार टोला हाणला आहे. हंगाम आणि वेळ पाहून पेरणी करायची असते. छगन भुजबळ यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी टायमिंग साधलं असतं तर महाराष्ट्राच्या राजकारणात दूध का दूध व पाणी का पाणी झालं असतं, पण आता वेळ निघून गेली आहे, असंही ते म्हणाले.
राज्य मंत्रिमंडळाचा पंधरा डिसेंबर रोजी विस्तार झाला. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना स्थान मिळालं नाही. यामुळे भुजबळ अजित पवारांवर प्रचंड नाराज झालेत. या प्रकरणी त्यांनी अजित पवारांसह सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावर जाहीरपणे टीका केली आहे. तसेच ओबीसीच्या मुद्द्यावरून राज्यभर रान पेटण्याचा इशारा दिला. त्यातच त्यांनी जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं म्हणत एक प्रकारे त्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देण्याचे संकेत दिलेत. त्यानंतर समता परिषदेतील त्यांच्या सहकाऱ्यांनीही त्यांना राष्ट्रवादीला सोडून भाजपमध्ये जाण्याचा सल्ला दिला. या पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके यांनी त्यांना उपरोक्त टोला हाणला आहे. लक्ष्मण हाके पंढरपुरात बोलताना म्हणाले, हंगाम व वेळ पाहून पेरणी करायची असते. आता वेळ निघून गेली आहे. लोकसभेपूर्वी छगन भुजबळ यांनी टायमिंग साधलं असतं तर दूध का दूध आणि पाणी का पाणी असं महाराष्ट्रातील राजकारण झालं असतं. आम्ही ओबीसी बांधवांनी महायुतीला मतदान केलं आहे, त्यामुळे आम्ही महायुती सरकारच्या मानगुटीवर बसून ओबीसी प्रश्न सोडवू.